तर जय आदिवासी भाव, आज कस्टम्स सिंदखेडा वर्सेस कन्नड. तर मग चला गेम स्टार्ट करू. आणि आज पण दोन्ही साईडनं तगड्या स्क्वॉड्स आहेत बरं का भावाचं, त्यामुळं असत ना जिंकणार कोण असं तर काय आपल्याला माहिती ना. व्हिडिओ शेवटपर्यंत देखा, हाच सांगणार असं तुमना भाऊ तुम्हाला. आणि एक साईडला असं M one eight eight seven आणि आपला हाय स्क्वॉडचा आपला आदिवासी मी भावना आणि हाय स्क्वॉडचं कन्नडना बरं का, कन्नडनं बंद असं ते. आणि समोरचा स्क्वॉड जे असत ना आपला शैतान भावना कमेंट सिलेक्ट करेल होता आणि या साईडनं आपला आदिवासी भावना कमेंट सिलेक्ट करेल होता बरं का आपण. राहुल गेमर एफ एफ शैतान हा भावना कमेंट सिलेक्ट करेल होता बरं का आपण. शिंदखेडा नसत ते प्लेअर. रवी काय लव लव यू आदिवासी बावन रोशू एफ एफ आणि आदिवासी मी. गेम प्ले तर एकदम तगडा चालूच आहे बरं का आपला आदिवासी बावन भावना, आदिवासी एम एच बावन आणि रवी एक नंबर वन टेप. समोरून कोणचं आहे का माहिती, M one eight eight seven कडक वन टेप दिना बरं का भावना. आणि आपला आदिवासी बावन भाऊ एकच प्लेअर वाचेल से बरं का आणि त्या पण खतम होई गया. आणि पहिला राऊंड काढी गेल कन्नडने प्लेअर असं. अजून तर भरपूर राऊंड्स आहेत, आत्ताशी तर पहिला राऊंड निघेल सही, त्यामुळं मुश्किल आहे बरं का का कोण जिकिता मॅनेज करानी. राहुल गेमर एफ एफ शैतान भाऊ, शैतान भाऊना कमेंट सिलेक्ट करेल होता भाऊ असं. तुम्ही पण लवकर लवकर कमेंट करा बरं का आपल्या व्हिडिओला, एक ना एक दिवस तुम्हाला कमेंट सिलेक्ट करू. तुम्हाला भाऊ जास्तीत जास्त कोशिश करी राहीत का कमेंट सिलेक्ट करावनी, पण मग कामनेमुळं पण टाइम ना भेट जास्त. लव यू भाऊ, एकदम खतरनाक बरं का मुमेंट. कपडाच ना देखीसन बंद मॅनेज करत पण आपलं बंदच ना एकदम खतरनाक गेम प्लेस आहे बरं का. इकडं आपला आदिवासी भाऊ एक नंबर वन टेप दिना बरं का. आपला कोण होता समोरून आदिवासी भावन भाऊला वन टेप दिना आपला आदिवासी मी भाऊ ना.
शैतान थ्री वर्सेस थ्री रही जाईल से दोन्ही स्क्वॉड ना बंद आणि एक बंदा खतम अजूक लव you. आपल्या सिंदखेडाना एक प्लेअर अजून खतम, वन टू वर्सेस थ्री. आपला आदिवासी बावन भाव राहील से का दुसरा बंदाला मारणार वाटतं आपला आदिवासी मी ना. एक नंबर आदिवासी मी परत वन टॅप बर का, कडक वन टॅप दिना. आणि राऊंड परत दुसरा राऊंड काढी गेलसा आपल्या कन्नडवाल्याच भावाचं. कन्नड बंद एकदम तगडे खेळ आहेत बरं का. आपला शिंदखेडावाला भाऊ पण कोशिश करी राहीत राऊंड काढानी. देखो अजून भरपूर चान्सेस आहेत त्याचाच पण पण कमजोर प्लेअर ना बरं का. माही पहिले पण खेळेल आपल्या शिंदखेडावाल्या भावासने संघ. हे पण कडक प्लेयर्स आहेत. अजून जलवा दाखवा ते वेट असं त्यासाला पण. रवी आपला लव यू भाऊ पण चांगला मुवमेंट करी राहीत बरं का. Rahul gamer Rahul gamer versus love you भाऊ. कोण वन टेप दे अरे यार, काय समजलं ना बरं का ते. आदिवासी बावन फुल मुवमेंट करी रे, टू वर्सेस टू राही ना बरं का. दोन्ही साईडला दोन दोन बंद राहील सर. राऊंड ना पण रिक्सीच बरं का आता. लव यू भाऊ आणि एम एच बावन भाऊ दोन्ही जण राहील जाईल आणि त्या साईडनं रोशू आणि M one eight eight seven boy one M movement करीत आहेत भाऊ. आपला भाऊ पण एकदम तगडा लव यू भाऊ. देखूत पण राऊंड कोण काढ. अजून एक बंदा डाऊन होई जाईल, आपला लव यू भाऊ डाऊन होई जाईल आणि खतम होईना. आता वन we to आपल्या आदिवासी एम एच भाऊवर पुरा प्रेशर आहे बरं का. आता राऊंड काढवा ना, त्यांना नेटवर्क जाय राहतो वाटी राहत असा काढू शकता असंच पण वन एम वन एट एट भाऊनं वन टॅप मारी दिना. आणि तिसरा राऊंड पण काढी गेलचं आपल्या कन्नडने प्लेअर असं. आणि आपल्या शिंदखेडावाल्या भावासना एक पण राऊंड नसाय पण कमबॅक करीत असं वाटे राहत, कारण की गेम प्ले एकदम तगडाच आहे बरं का, कमजोर नसत दोन्ही पण स्क्वॉड. देखू तर मग पुढं गेम एन्जॉय करा थोडा.
आपला शैतान भाऊ पण फुल मुवमेंट करी राहीत बरं का. राऊंड काढ आणि कोशिश मसत आपला भाऊ. दोनच बंद राहील सत परत सिंदखेडानं आणि आपलं कन्नडनं चारी पण प्लेअर सत बरं का. जास्त जानस परत कन्नडवाल्या भावासना असं राऊंड काढवा ना. वन टॅप ना लागना, कारण की आपल्या शिंदखेडानं दोनच प्लेअर राहील सत. परत आपला शैतान भाऊ पण डाऊन होई गया. आपला लव भाऊच राहील सर आता. आणि हे चार प्लेअर राहील सत आपण खतम. आणि चौथा राऊंड पण काढी घेते आपल्या कन्नडवाल्या भावाचा. खतरनाक हे राहीत बरं का आपलं कन्नडनं भाऊ पण. आणि आपलं शिंदखेडानं भाऊ पण कमजोर ना बरं का. कमबॅक करीत ते असा वाटी राहीत मला, कारण की त्यास ना गेम प्ले देखील सन कमजोर ना वाटी राहीत ते. पहिला गेम आहे त्यामुळे असा वय राहीत त्यास ना संग. एकदम टस्सलवर मॅच राहणार असं बरं काही असा वाटी राहीत मला, कारण की भरोसा असतो मला अजून पण आपल्या शिंदखेडावाल्या भावासना राऊंड ना जाऊ देत म्हणून ते जास्तीत जास्त. एक बंदा डाऊन, दुसरा बंदा डाऊन आणि आपला आदिवासी बावन राहील बरं का. आणि अजून एक बंदा कोण राहील आहे. आणि घे भाऊ काय खतरनाक वन टॅप दिना बरं का. एक नंबर वन टॅप दिना, पुरा रेड रेड काढना आपला आदिवासी एम एच भाऊ ना. राऊंड काढू शकतो सत बरं का. हे दोन प्लेअर आणि समोर तीन प्लेअर सत. वन टॅप दिना पण मारणार ना बरं का. लवी भाऊ खतरनाक वन टॅप दिनाल पण मारणार ना. डॅमेज कमी पडणार बरं का समोरच्या बंदाला. रिपेअर किट आपला आदिवासी भाऊ पण रिपेअर किट मारी राहत वाटतं. आदिवासी मी एक नंबर रे आदिवासी भावन भाऊ वन टॅप दिना बरं का. टू वर्सेस टू राही ना फक्त. फुल मुवमेंट करी राहत आपला आदिवासी भाऊ.
वन टॅप, एक नंबर भाई, कसा वन टॅप दिना. आता वन वर्सेस टू समोरच्या बंदास ना एकच बंदा रे काय बरं का. घे भाई, काय वन टॅप दिना समजणं सुद्धा ना, असा मारणं आपल्या भावना. एक नंबर बरं का भाई लोक. आणि एक राऊंड काढी गेलतं आपल्या शिंदखेडावाल्या भावाचं आणि चार राऊंड आपल्या कन्नडवाल्या भावासनं. तर देखो कमबॅक करा आणि कोशिश करी रेत आपल्या शिंदखेडावाला भाऊ. शैतान भावना कमेंट सिलेक्ट करेल होता. शैतान भाऊ गेम प्ले दाखव एकदम कडक. आदिवासी प्लेयरासना गेम प्ले एकदम खतरनाक से बरं का भाऊ. असो हायच गेम प्ले आणण्यासाठी आम्ही लई कोशिश करी रहीत, पण मग जास्त सपोर्ट ना भेटे रहीत बरं का अजून आम्हाला. पण देखो कोशिश करी रहीत आम्ही सगळ्या प्लेयरासना गेम प्ले युट्यूबवर आणा, पण आम्हाला जास्तीत जास्त टाईम लागणार असं, त्यामुळं असं ना कोशिश करी रहीत तरी पण आम्ही. आता महाराष्ट्र किती गावं आहेत त्यासना कस्टम लावता लावता आम्हाला किती दिवस लागत आणि कितीक ना, तरी पण आम्ही कोशिश करी राहीत आणि कोशिश करतच राहू सगळ्या गावासना कस्टम ना व्हायचा तोपर्यंत. आदिवासी भाऊ एक नंबर वन टेप बरं का, पुरा रेड रेड काढणार. आणि आपला आदिवासी भावन भाऊ पण इकडं कोशिश करी राहीत बरं का राऊंड काढानी. आणि समोर तर चार प्लेयर राहणार आणि परत आपला आदिवासी भावनं दोनच प्लेयर राहत. असं कडक वन टॅप दी आणि एक बंदाला परत डाऊन करणार का आपल्या आदिवासी भावनं. समोर परत एक बंदा टू वर्सेस थ्री रह गया. एक नंबर भाई, परत वन टॅप पुरा रेड रेड काढणार आपला भावनं. परत दुसरा बंदा पण फायनल, तिकडं पण आपला लव भावनं एक बंदा फायनल करीत टाकीत फिनिश. एक घे बाय डेझर्ट ना वन टॅप परत एक एक नंबर बर का. दुसरा राऊंड आपल्या सिंदखेडवाल्या भावाचं काढ्या बरं का. पण कमबॅक करी रही, मला वाटणारच कमबॅक करीत म्हणून, कारण की आपलं प्लेअर पण कमजोर नसत, दोन्ही साईड टक्कर नाही राहीत मला माहिती होता. देखो अजून कमबॅक करानी चान्सेस आपल्या भावास पण दोन राऊंड काढी घेत्या बरं का. आणि कन्नडण्या भावासनं चार राऊंड सत किल जास्त सत आपल्या लवी भावनं आणि तिकडून एम वन एट एट सेवन ना. आपल्या शिंदखेडावाला भाऊ पण चांगलं कमबॅक करी राहीत बरं का. आता एक बंदा फिनिश करणार बरं का आपल्या शैतान भावनं.
मुवमेंट मुवमेंट तर तगडा चालू असं भाऊ दोन्ही साईडनं. राहुल घे वन टॅप कडक रे शैतान बाईनं परत एक वन टॅप दिना बरं का आपला राहुल भाईला. आपला आदिवासी भाऊ, आदिवासी भाऊना गेम प्ले देखो. एक आणि समोरचा एकच प्लेअर राहील बरं का, रोशू. आणि तिसरा राऊंड पण काढी गेलस आपल्या शिंदखेडावाल्या भावाचं. कमबॅक करी रेत बरं का, एक नंबर एक नंबर कमबॅक करी रेत भावासो. हे झिरो राऊंड चार राऊंड सणाल होता आपल्या कन्नडवाल्या भावासना आणि तीन राऊंड काढी गेलस आपल्या शिंदखेडावाल्या भावाचं. कमबॅक चांगला करी रेत बरं का भावासो, कमबॅक करू शकता असं तुम्ही. एकदम रिक्सी गेम्स आहे वो समोरच्यासण्यासाठी, कन्नडवाल्या भावासण्यासाठी ना रिक्सी गेम्स आहे, कारण आपल्या शिंदखेडावाला भावना एकदम खतरनाक मग कमबॅक करी राहील. चार राऊंड तर एकदम खतरनाक मग काढी गेलसे, पण आपल्या शिंदखेडावाला भावना एकदम खतरनाक मग तीन राऊंड ओढे घेत्या. घे वन टॅप वाचना बरं का रोशू. ये राहुलने नेटवर्क गाय वाटतं. आदिवासी भाऊनं वन टॅप दी आणि एक बंदा डाऊन करणार का फिनिश. आदिवासी भाऊनं ना लव भाऊनं डाऊन करेल होता त्याला, लवी भाऊनं. घे बाई आदिवासी भाऊला तो वन टॅप पाडणार समोरच्या प्लेअरना. आणि आपला शैतान भाऊ राहील थ्री वर्सेस थ्री. घे बाई वन टॅप, आपला आदिवासी भाऊ एकदम कडक वन टॅप दे राहीत बरं का दोन्ही साईडला आदिवासी भाऊ सर. यांना पण नेटवर्क जाय राहत आपला आदिवासी मीना. आणि आता one versus two, one versus two लव भाऊचा सामने. आणि त्या साईडला कोण सत आदिवासी आणि M one eight eight seven सत वाटतं का राहुल भाऊ सत दोन्ही. एक बंदा तर डाऊन्स आहे, पण मग कोण डाऊन्स आहे आज देखून. एक बंदा राहील आहे, त्यामुळे यांनाच गेम प्ले देखो थांबा आपण, कारण की पुरा रिक्स आहे, दोन बंद असत समोर.
एकदम खतरनाक गेम प्ले दाखवा लागणार बरं का आपला लवी भाऊ. ए व कडक वन टॅप भाई, एक वन टॅप दिना बरं का. राहुल भाईला डाऊन करना. फुल कोशिश करी राहीत राऊंड काढाने आपला भाऊ. कपडा ना दावणी भाऊ, कलेक्शनवर ना दावणी. गेम प्ले देखा, गेम प्ले एकदम खतरनाक. आणि हाय राऊंड काढी गेलच आपल्या कन्नडवाल्या भावाचा. आपल्या आदिवासी भावानं वन टॅप दिना बरं का. एक पाचवा राऊंड काढी गेलच आपल्या कन्नडवाल्या भावाचं. तर अजून देखो भावाचं आपल्या शिंदखेडावाल्या भावासला अजून भरपूर चान्स आहे बरं का. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल ना भावासो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा बरं का. कारण तुमना भाऊ जास्तीत जास्त कोशिश करी राहीत गाव वर्सेस गाव कस्टम भरावणी. आपल्या व्हिडिओला जर हजार व्ह्यूज होणार ना, हर व्हिडिओला हजार व्ह्यूज येत ना, तर आपण दुसरा व्हिडिओ बनवणार भाऊ. सो चोवीस घंटात मग हजार व्ह्यूज तरी आल्या पाहिजे, कारण की जरासा मोटिवेशन भेटत तुमच्या भावाला जास्तीत जास्त कस्टम गाव वर्सेस गाव भरावानी. तर मग व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा भावासो आणि हजार व्ह्यूज तरी कंप्लीट झाल्या पाहिजे बरं का आपल्या व्हिडिओनं. तर तुमच्या मित्रासपर्यंत पण व्हिडिओ शेअर करा बरं का. राऊंड तर बराच टाईम पण सुरू आहे जायला, पण एक पण बांधा डाऊन नाही व्हायला बरं का अजून पण. एकदम टक्करवर चालूच आहे आणि आपला एन एस शैतान डाऊन होईना वाटतं. एक बंदा फिनिश. अरे भाई दोन बंदा डायरेक्ट संघर्ष डाऊन होईना तर आपला शिंदखेडानं प्लेअर. आणि एकच बंदा राहील जायला आपला लव यू भाऊ. आपला कन्नडनं प्लेअर एकदम खतरनाक खेळावं लागणार बरं का. कमबॅक करू द्या आणि विचार म्हणा असत आता, पण कमबॅक करीत असा वाटी राहत आपल्या शिंदखेडानं प्लेअर पण कमजोर ना बरं का. आणि M one eight eight seven one tap द्या आणि राऊंड खतम करणार. आणि सहा राऊंड होत जाईल सत आपल्या कन्नडवाल्या भावासनं आणि तीन राऊंड सत आपल्या शिंदखेडावाल्या भावासनं बरं का. अजून पण कमबॅक करा आणि चान्स वाटी राहीत मला आपल्या शिंदखेडावाल्या भावासनं, कारण की मग अशी डायरेक्ट एकदम खतरनाक कमबॅक करेल तर अजून पण चान्स आहे म्हणून का ते कमबॅक करीत. देखूत मग मॅच तर सुरू होई जाईल सर. थोडा गेम एन्जॉय करा.
आणि एक बंदा फिनिश होई जाईल बरं का आपल्या कन्नडने प्लेयर असना. हे वन टॅप आदिवासी भावनं रेड रेड दिना बरं का. कमबॅक करा आणि परत मांगसत आपलं सिंदखेडाना प्लेअर. फुल मुवमेंट दाखव रेत आपला आदिवासी भाऊ. घे भाई वाचना थोडा बरं का. फुल मुवमेंट मग खेळ रेत बरं का आपलं भाऊ. डायरेक्ट पुरा प्रेशर पडी जाईल कारण समोरच्या बंदास ना सहा राऊंड होई जाईल. दुसरा बंदा डाऊन, तिसरा बंदा डाऊन. आपल्या कन्नडनं तीन प्लेअर डाऊन होईनात बरं का. आणि आपल्या शिंदखेडावाला प्लेअर सगळ्यांनी सगळं असं चारीन चारी प्लेयर्स आहेत अजून. एक नंबर वन टॅप भाऊ पण मारणार ना बरं का. खतरनाक वन टॅप देणार आदिवासी भावनं. आणि हे दोन्ही आदिवासी भाऊ असत ना ते अलग अलग स्क्वॉड नसत बरं का. एक नंबर आदिवासी भाऊ पुरा रेड रेड काढणार बरं का आपला आदिवासी भाऊ ना. पण अजून तरी पण समोर तीन प्लेयर्स आहेत, त्यामुळे जास्त प्रेशर असा आपल्या आदिवासी भाऊवर. फुल मुवमेंट करी राहीत. आणि समोर परत एक बंदा वाचना बरं का थोडा. समोरचं पण प्लेअर कमजोर नसत. आपला आदिवासी एक भाऊ एकच जण राहील जाईल सर. घे वन टॅप बाय रवीनं वन टॅप दे आणि मॅच संपवणार बरं का. रवी भाऊनं वन टॅप दे आणि मॅच संपवणार. आपला आदिवासी बावन भाऊ आणि आदिवासी मी दोन्ही एक अलग अलग स्क्वॉड नसत बरं का. एक कन्नड नसत आणि एक शिंदखेडाना प्लेयर्स. आणि तुमना भाऊ जास्तीत जास्त कोशिश करी राहीत बरं का सगळ्या बंदाच ना गेम प्ले आपल्या यूट्यूब चॅनलवर आणा. आणि तर मग सपोर्ट करत राहा भाऊ. असं तुमच्या भाऊला तेवढा मोटिवेशन भेटी ना तेवढा जास्त कोशिश करी का अजून जास्त कस्टमर भरावा म्हणून. आणि तुमच्यासाठी आपण कामवरून ती पण कस्टम भराय राहीत रोज. त्यामुळं असं ना तुमच्या मित्रांपर्यंत पण व्हिडिओला शेअर करत जा. आपल्या यूट्यूबना पण आणि आपल्या इंस्टाग्रामने रील पण शेअर करत जा. तुमना भाऊ जास्तीत जास्त कोशिश करी राहीत का सगळ्या आदिवासी भावासना गेम प्ले आपल्या यूट्यूब चॅनलवर आणा. आणि तुमना भावना पण व्हिडिओ कमी पडे राहते यूट्यूबवर, सगळं आपल्या फॉलोअर्स नसतात. आणि अजून पण टस्सलवर मॅच चालू असं बरं का. आपलं चार चार प्लेअर अजून पण राही जाईल सर. आपला आदिवासी भाऊ फुल मुवमेंट दाखी राहीत, कमबॅक करा आणि मागसत असं वाटे राहीत बरं का.
चारीन चारी प्लेयर दोन्ही साईडने चार चार प्लेयर राहील सर. एक प्लेयर डाऊन. आपला रवी भाऊ डाऊन होईल सणाल आणि फिनिश होई गया पुरा. आपला शैतान भाऊ मुवमेंट करीत आहेत बरं का फुल. त्यासना पण एक player down. Three versus three. शैतान भाऊ कम बॅक. समोरनं पण प्लेयर चांगले खेळ आहेत, त्यामुळं कमबॅक करायला मुश्किल असं बरं का. घे वन टॅप, एक नंबर शैतान भाऊ. समोरचं दोनच प्लेयर. आपला शैतान भाऊ पण डाऊन होई गया. आणि रायना टू वर्सेस टू. आपला परत एक भाऊ डाऊन होई गया. वन वर्सेस टू. आपला सिंदखेडाना एकच प्लेयर राहिना आणि आपला कन्नडनं दोन प्लेयर्स आहेत बरं का. वन वर्सेस टू मग आपला लवी भाऊ राहील सर. आणि समोर M one eight eight seven भाऊ आणि आपला आदिवासी भाऊ दोन प्लेयर राहील सर. आणि लास्ट ना हेडशॉट दी आपला कन्नडनं प्लेयर जिखी जाईल सर. आणि आपल्या इंस्टाग्रामवर त्यासना प्राईस पण दी टाकेल सर, तर आपण व्हिडिओ जाय देखी घ्या. तर मग चला भेटू लवकरच दुसऱ्या व्हिडिओ मग. जय आदिवासी.